नमस्कार, आपण पाहताय Sangli News. कुस्तीचे मैदान गाजवले, आता देशाची संसद गाजवा, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार. सांगली लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यावर महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज तासगावमध्ये डबल महाराष्ट्र केसरी व महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासाठी प्रचार सभा घेतली. त्यावेळी त्यांनी संपूर्ण देशात सुरू असणाऱ्या अराजकतेला थांबवण्यासाठी आपल्याला सांगलीतून पैलवानांना पाठवणे आवश्यक आहे असे सांगितले. आजपर्यंत कुस्तीचे मैदान गाजवून आपली ताकद दाखवून दिली आहे. आता या ताकदीचा उपयोग संसदेमध्ये होणे आवश्यक आहे, तरच आपण पुन्हा एकदा समाजातील अराजकता संपवू शकतो. चंद्रहार पाटील यांना राजकारणाचा अनुभव आहे. त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं आहे. त्यामुळे विरोधक जे बोलत आहेत नवखा उमेदवार काय करणार, तर तो बरेच काही करू शकतो असे ते म्हणाले. याआधीही सांगलीतील एका खासदाराने संसदेत काम करून आपला नावलौकिक केला आहे. त्यामुळे सांगलीतून चंद्रहार पाटील यांना भरघोस मताने विजयी करा असे आवाहन शरद पवार यांनी केले. त्यावेळी बोलताना माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार.
वेळ वेगळी आली, इथे एकत्र राहायची गरज आहे. जे जे कुणी मूलभूत अधिकाराचं हल्ला करतील त्या सगळ्यांच्या विरुद्ध एका विचारानं आपल्या सगळ्यांना उभं राहावं लागेल. आणि जी क्रांतिकारांची भूमी आहे त्या क्रांतिकारांच्या भूमीनं त्याच्यात पुढाकार घेतला पाहिजे. कुणीही व्यक्ती असो, साधा कार्यकर्ता असो, पंचायत समितीचा सभासद असो, जिल्हा परिषदेचा सभासद असो, शेती करणारा शेती असो किंवा आज इथं चंद्रहार पाटलांच्यासारखा उत्तम पैलवान असो, त्या सगळ्यांना आपल्याला एकत्र ठेवून या देशाच्या मूलभूत अधिकाराला जतन करण्याच्यासाठी पावले टाकावी लागणार. आणि मला आनंद आहे की शिवसेनेने अशा कामात पुढे येऊ राहणाऱ्या एका तरुण खेळाडूची निवड या ठिकाणी केली, त्याची उपयुक्तता आहे. आणि खरं म्हणजे काही लोक असं म्हणतात की हे खेळाडू तिथे जाऊन काय करणार, काही काळजी करू नका. मी एक आणखी खेळाडू पाहिला, सांगलीचाच पाहिला, आणि त्यांचं नाव मारुती माने. मारुती माने खासदार होते का नाही आणि हिंद केसरी होते का नाही? मग हा तर डबल सिंगल महाराष्ट्र जसं नाही, डबल.
आणि तुम्ही लोकांनी काय सांगायचं, गेले पस्तीस वर्ष कुस्ती क्रीडा परिषदेचा अध्यक्ष मी आहे, त्यामुळे मला कोणता पैलवान भारी आहे आणि कुठपर्यंत झाले याची प्रत्येकाचा अभ्यास आहे. मी कधी बोलत नसतो, पण या संस्थेमध्ये अनेक वर्ष माझे आहेत आणि त्यावेळेला जी तरुण मंडळी पुढे येत आहेत, राज्याचं नाव आज घेत आहेत, उद्या देशाचं नाव घेतील आणि नंतरच्या काळामध्ये ऑलिम्पिकमध्ये सुद्धा जातील, अशा पद्धतीचं कर्तृत्व आणि क्रीडा क्षेत्र दान असलेले जे कोणी खेळाडू आहेत त्यांना आम्ही प्रोत्साहन द्यायचा निकाल दिसला आणि त्या दृष्टीनं चंद्रहारकडे आम्ही बघत असतो. मला आनंद आहे, या ठिकाणी शिवसेना प्रमुखांनी त्यांची निवड केली. त्यांची निवड करून बातमी आली वर्तमानपत्रात या ठिकाणी या जागेच्यासाठी शिवसेना प्रमुखांनी यांची अशी अशी निवड केली. सगळ्या महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली, कोण हा चंद्र एकदम खासदार बनायला निघाला, काय त्याला अनुभव वगैरे वगैरे वगैरे. नंतर जसं जशी माहिती त्यांची पुढे यायला लागली तसं लोकांचा विश्वास वाढला आणि लोकांना खात्री वाटायला लागली की ही व्यक्ती सांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव जसं कुस्तीच्या क्षेत्रात केलं तसं आज भारताच्या पार्लमेंटमध्ये मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी सबंध या देशाचा मूलभूत अधिकार उद्ध्वस्त करायला निघाले, त्यांच्या विरुद्ध संघर्ष करायला आम्ही सगळे जे प्रयत्न करतील त्या आमच्या प्रयत्नाला खांद्याला खांदा लावून या ठिकाणी चंद्रहारसुद्धा लोक संसदेमध्ये उभे राहतील याची खात्री मला या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे त्यांना निवडून देणं ही तुम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे. ते काम तुम्ही त्यांनी करावं एवढंच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. या ठिकाणी चंद्रहार पाटलांची खूण ही काही सांगायची आवश्यकता नाही. मशाल ती मशाल त्यांनी हातामध्ये धरली, हात ती मशाल हातामध्ये धरली आणि या मशालीच्या माध्यमातून एक वेगळं चित्र आज तयार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्याला तुम्ही साथ द्याल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो.